मग आपली शेवतेची वाडी असेल, गावातील असतील, स्थानिक या वस्तीतले असतील, आपणा सर्वांना माहित आहे, सर्वांनी व्यासपीठाच्या समोर स्थानापन्न व्हायचंय, सर्वांना मिळेल. हॅलो हॅलो, समोर जो टावर आहे ना, महिलांना विनंती आहे, हे मधल्या महिला आहेत ना, एक चटई सोडा तुम्ही फक्त, चटईवरती उभे आहात ती चटई मोकळी करायची. हा.
सर्वांनी आपली गाडी पार्किंगमध्ये पार्किंग करायची. विनंती आहे की आपलं स्थानापन्न व्हायचे. मी पुन्हा एकदा चालकांना विनंती करतो का आपल्या गाड्या बोराडे परिवारातर्फे आणि ज्यांचा पुष्पचिंतन सेवा आहे त्या आपल्या तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या सुनीताताई बोराडे यांच्याही वतीने आपलं हार्दिक अभिनंदन. सरकार राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेब या माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील याही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या जुन्नर तालुक्यात रामदासजी जाडे साहेब आपल्याही आगमन झाल्याबद्दल बोराडे परिवारातर्फे आणि सुनीताताई बोराडे यांच्या वतीने आपलं हार्दिक अभिनंदन. आपल्या लेझिम पथक आलेलं आहे, आम्हाला माहिती आहे. आपली नाव नोंदणी करायची.